शहापूरचा अभिमान आदित्य पाटील इंडियन आर्मीमध्ये दाखल, ग्रामस्थांकडून सत्कार. इचलकरंजी येथील शहापूर गावचे सुपुत्र नरसगोंडा पाटील यांचे सुपुत्र आदित्य पाटील यांची इंडियन आर्मीमध्ये निवड होऊन ट्रेनिंग नाशिकमध्ये पूर्ण करून शपथविधी समारोह संपन्न झाला व पुढील पोस्टिंगसाठी पंजाब येथे रवाना होणार आहेत. त्यापूर्वी आदित्य यांचा शहापूर येथील ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. आदित्य यांचे लहानपण शहापूर येथे जैनमळा त्या ठिकाणी गेले आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षण आदर्श विद्या मंदिर येथे झालं. नंतर माध्यमिक शिक्षण बाहुबली विद्यापीठ या ठिकाणी तर उच्च माध्यमिक A S C college Ichalkaranji या ठिकाणी पूर्ण झालं. आदित्यचे वडील शेतकरी कुटुंबातील अतिशय गरीब परिस्थितीतून फार कष्टाने व जिद्दीने शिक्षणासाठी मदत केली व त्याने या आर्मी भरतीमध्ये कष्टानं अभ्यास करून यश संपादन केलं. आदित्य याची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याचं समजताच शहापूरमधील ग्रामस्थांनी व महिलांनी औक्षण करून शहापूर जैन मंदिर येथे आदित्य पाटील आर्मी मॅन याचा शहापूर नगरीत स्वागत करून सत्कार करण्यात आला. या सत्कारावेळी माझ्या भरतीमध्ये माझी आई, वडील नरसगोंडा पाटील, आर ए स्पोर्ट्स व त्यांच्या टीमचे मोलाचं मार्गदर्शन लाभले असे आदित्यनं सांगितलं. या कार्यक्रमास उदयसिंह पाटील, राजू कबाडे, रणजित अनुसे, नितीन कोकणे, रसूल जमादार, सचिन कांबळे, त्याचबरोबर शहापूर जैन समाजाचे अध्यक्ष अनिल बम्मण्णावर, अनंत बोरगावे, मोहन बोरगावे, सचिन अथने, रावसाहेब पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.